नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्गमधून. ज्येष्ठ सामाजिक नेत्या कमलताई परुळेकर यांची. आयुक्तांकडून आलेल्या सूचनांनुसार अंगणवाडीचे अधिकारी का वागत नाहीत, असा सवाल कमलताई परुळेकर यांनी व्यक्त केला आहे. अंगणवाडी कर्मचारी यांचा संप 4 डिसेंबरपासून महाराष्ट्रभर सुरू आहे. चिमुकल्यांचा कलकलाट बंद झाला आहे, पण कुपोषित मुलांचे हाल होऊ नयेत म्हणून आम्ही सुचवल्याप्रमाणे आयुक्तांनी पोषण आहार बचत गट पालक किंवा स्वयंपाकी यांनी शिजवून द्यावा, असे आदेश प्रकल्प अधिकारी यांना 22/12/2023च्या पत्रकानुसार दिलेले आहेत. किल्ली पंचनामा करून ताब्यात घेणे सुचवले आहे. घरपोच पोषण आहार साहित्य सुपरवायझरनी स्वतः हजर राहून उतरवून घ्यायचे आहे, असेही पत्रकात म्हटले आहे. महाराष्ट्राचे, माफ करा, महत्त्वाचे म्हणजे रोज आपल्या बीडमधील 50% अंगणवाड्यांना सुपरवायझरनी भेटी द्यायच्या आहेत, असेही आयुक्तांचे आदेश आहेत. महाराष्ट्र पर्यवेक्षिका संघाने या आयुक्तांचे पत्राला विरोध करून ही कामेही करणार नाही असे आयुक्तांना कळवून आमचे संपाला पाठिंबा दिला आहे. ग्रामसेवक संघ, शिक्षक युनियन्स सर्वांनीच आमचे संपाला पाठिंबा दिला आहे. तरीही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी सुपरवायझरमार्फत अंगणवाडी कर्मचारी यांना दमदाटी करीत आहेत, नोकरीवरून कमी करण्याच्या नोटिसा देत आहेत. हे निषेधार्ह आहे. आयुक्तांनी आपल्या पत्रात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काढून टाका, कारवाई करा असे कुठेही म्हटलेले नाही. मग सुपरवायझर अशा नोटिसा देऊन आयुक्तांचा अपमान करत आहेत, असे ज्येष्ठ सामाजिक नेत्या कमलताई परुळेकर यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे. त्याने म्हटले आहे, संप चिघळण्याचे धंदे सुपरवायझरने ताबडतोब बंद करावेत, असे आवाहनही त्यांनी केले आहे. युनियनच्या वतीने त्यांना आवाहन करताना कमलताई परुळेकर म्हणाल्या, आपल्यावर आयुक्तांनी टाकलेली जबाबदारी पेलवणे शक्य नसल्यामुळेच नव्या मदतनीसना धमकावणे, जुन्या नव्या सर्वांनाच नोटिसा देणे हे सुपरवायझर करीत आहेत. कोणीही त्यास घाबरण्याची गरज नाही. त्या नोटिसा बेकायदेशीर आहेत. आयुक्त यांना आम्ही असे कळवून अधिकारी यांच्यावर कारवाई करणे सूचित केले आहे.
आता हत्ती गेला व शेपूट राहिले आहे. 3 जानेवारीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मदिनी मुंबईत प्रचंड मोर्चाचे आयोजन कृती समितीने केले आहे. आपण मोठ्या संख्येने 10 वाजता आझाद मैदानावर जमावे, असे आवाहन सामाजिक नेत्या कमलताई परुळेकर यांनी केले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Maharashtra Sandhya YouTube news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.